संभाजीनगर, जालना आणि नांदेड जिल्ह्याचा दौरा आजपासून सुरू. दुसरी बातमी महत्त्वाची आहे. महाराष्ट्राचे जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील आणि केंद्रीय गृहमंत्री अमितशाह यांच्या सेक्रेटरीशी त्यांचा संवाद झाला असून दुपारी 2 वाजता भारताचे गृहमंत्री अमितशाह आणि बुलंद सेनेचे पक्षप्रमुख तथा महाविकास आघाडीचे नेते, जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांचा थेट संवाद होणार आहे. कारण ते केरला, बेंगलोर आणि आंध्र प्रदेशच्या अर्थात तेलंगणाच्या दौऱ्यावर पुढच्या आठवड्यात जाणार आहे. गृह खात्याला या दौऱ्याच्या संबंधी माहिती असावी म्हणून बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांनी अमितशाह यांच्या सेक्रेटरीने ही माहिती दिली. तर अमितशाह यांचे सेक्रेटरी यांनी बुलंद सेना पक्षप्रमुखांचे स्वागत केलं असून आम्ही त्यांना विशेष संरक्षणसुद्धा त्यांनी मागितलं तर देऊ शकतो असे त्यांच्या सेक्रेटरी म्हटले. पण मात्र बुलंद सेना पक्षप्रमुखांनी सांगितलं, मला तुमच्याकडून संरक्षण नको आहे, मला फक्त बेंगलोरच्या आणि केरलाच्या आणि तेलंगणाच्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी माझा दौरा असून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची आणि तिथल्या शेतकऱ्यांची सारखीच परिस्थिती आहे. त्या विषयावरती गृहमंत्री, सहकार मंत्री अमितशाह आणि जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांचा थेट दौरा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज. स्वराज्याचा बुलंद आवाज Tv बुलंद सेना लाईक करा. 29 ऑगस्ट 2024 आज माऊलीची एकादशी आहे, त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. रामकृष्ण हरी.